छत्रपती संभाजीनगरमध्ये गुलियन बॅरी सिंड्रोम आजारानं शिरकाव केला आहे. शहरातील घाटी रुग्णालयात 3 रुग्णांवर उपचार सुरू आहे. या रुग्णांमध्ये 2 महिलांसह एका 10 वर्षीय मुलाचाही समावेश आहे. पुण्यानंतर राज्यभरात या आजाराचे रुग्ण वाढत असल्यानं नागरिकांमध्ये आता चिंतेचं वातावरण बघायला मिळत आहे.
पुण्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्येही GBS रुग्णांची संख्या वाढू लागली. 21 जानेवारी रोजी भुसावळ येथील 35 वर्षीय महिलेला या आजाराची बाधा झाली असून ती घाटीत मेडिसिन विभागात उपचार घेते आहे. 27 जानेवारी रोजी वसमत हिंगोली येथील 35 वर्षीय महिलेला देखील या आजाराची लक्षणं जाणवू लागली. तिला घाटीत दाखल करण्यात आलं. याशिवाय 25 जानेवारीपासून छत्रपती संभाजीनगरात एका 10 वर्षीय मुलीवर घाटीच्या बालरोग विभागात उपचार सुरू आहे. सध्या तिची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. 21 जानेवारीपासून घाटीत उपचार घेत असलेला हिंगोली येथील महिला रुग्ण आता हळूहळू बरा होतोय. तिच्या हातपायाची हरवलेली शक्ती पुन्हा येत असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली तिच्यावर उपचार सुरू आहे. गुलियन बॅरी सिंड्रोम हा दूषित पाणी आणि अन्नाच्या सेवनामुळे होऊ शकतो. त्यामुळे डॉक्टरांनी नागरिकांना पाणी उकळून पिण्याचं आवाहन केलं आहे. उकाड्यावरचे अन्न उघड्यावरचे खाऊ नये, ते टाळा आणि घाबरू नका, काळजी घ्या, असं आवाहन घाटीतील डॉक्टर मीनाक्षी भट्टाचार्य यांनी केलं आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.